आणि या ठिकाणी एकदम जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण गोट्यामध्ये. ज्या आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. एक टाइम का सात चालू आहे अभी. तर शेतकरी बांधवांनो एका टाइमला सात, दोघा टाइमला चौदा लिटर चालू आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकता आपण या ठिकाणी. पूर्ण गोट्यामध्ये पाहू शकता क्वालिटी पहा म्हशींची मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, चांगल्या दुधाच्या आहेत.
जोरदार
हे पहा.
कितना दिन लगी सर?
नहीं जनी है।
जनेल
जनेल अभी दोन
जने तीन तीन चार दिन हुए इसको जने तीन दिन
तीन दिन की जनेल है.
तीन चार दिन हुए अभी.
की जने अभी इसको सात लीटर एक टाइम का दूध चालू है लगे हाँ, लगे तो आप शाम को धोके देख लो।
ये कितना दे रही है अभी? एक टाइम का सात लीटर चालू है.
बरोबर.
दूध देंगे आठ आठ नौ लीटर एक टाइम को.
अच्छा.
एक टाइम का नौ दस लीटर दूध देंगे.
बरोबर.
बघा
ये काम जनी दो दिन की जनी हुई है.
तर मित्रांनो क्वालिटी ये वाली बाजू वाली.
ये
ये बावन है, इसको आठ एक दिन दिखा है.
गाभन है अभी?
गाभन है क्या?
हाँ ये गावन है.
कितना दिन लेगी अभी ये?
ये आठ आठ दिन लेंगी.
आठ दिन लेंगे.
आठ दिन लेगी अभी ये.
गिर जापर में.
हाँ गिर जाफर में.
ये गिर आठ दिन में.
गिर जाफर में भी बरोबर. ये बाजू वाली?
ये ये भी जाफर वैसे.
गाभन है ये भी?
हाँ ये गावन है.
कितना दिन लेगी सेठ अभी?
ये भी आठ आठ से दस दिन लेंगी.
आठ ते दस दिन लेगी अभी बरोबर.
आठ तो दस दिन लेंगे. आठ दस.
मित्रांनो आठ दहा दिवस घेणार आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
आठ दस दिवस घेणार.
किमती वगैरे आपल्याला कॉलवर सांगितलं येईल.
मित्रांनो बघा एकच
हे पहा.
ये देखो ये जनेल है.
नंबर. ये जनेल है क्या?
हे जनरल आहे का?
अभी दो दिन की जनेल है.
दो दिन की जनेल है.
दो दिन की अभी.
कितना दे रही है अभी?
अभी दे रही छः छः लीटर.
छः छः लीटर एक टाइम का, मतलब दोनों टाइम का बारह
छः छः दे रहे दोनों टाइम,
हाँ
लीटर दे रही,
दोनों टाइम का दे रही.
बारह बारह तेरह लीटर.
बारह तेरह लीटर दे रही है.
बरोबर. ये बाजू वाली?
ये गावन है.
ये गाभन है अभी.
अच्छा.
कितना दिन लेगी अभी ये?
ये ये दस से बारह दिन लेंगी.
दस ते बारा दिन लेगी.
दस से बारह दिन लेगी अभी.
ये जाफर वैसे.
ते जाफर भैंस.
ये भी जाफर है.
क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटीवर दाम आहे आणि एकच नंबर क्वालिटीतल्या. आणि जर जनेल म्हशी तुम्ही घेतल्या तर या ठिकाणी
ये ये गावन है.
ये भी गाभन है क्या?
हाँ. ये तैयारी पे है.
धोके दिखाएंगे.
ये तैयारी पे अभी है.
हाँ पाँच छः दिन मतलब आठ दिन के अंदर लेंगी ये.
आठ दिन के अंदर.
आठ दिन लेगी अभी खाली.
हाँ.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आठ दिवस घेणार आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण.
इसकी कितनी कैपेसिटी रहेगी दूध की अंदाज?
दूध उसकी दोनों टाइम के अंदाज
दूध की सब भैंस अपनी आठ आठ से चौदह पंद्रह लीटर से ऊपर चलती है.
चौदह पंद्रह आराम से देंगे.
चौदह पंद्रह लीटर दूध देगी.
हाँ.
बरोबर. ये बाजू वाली?
ये भी गावन है.
ये भी गाभन है अभी.
हाँ.
कितना दिन लेगी अभी?
ये भी आज पाँच छः सात दिन आठ दिन आठ दिन पकड़ो ये भी.
आठ दिन.
आठ दिन लेगी अभी. बरोबर. ये बाजू वाली?
हाँ ये भी गावन है.
ये भी गाभन है.
ये पंद्रह एक पंद्रह दिन लेंगी.
ये पंद्रह दिन लेगी.
पंद्रह दिन लेगी अभी. बरोबर.
ये जाफर भैंस है.
ये वाली?
ये देखो.
ये तो बड़ी है.
ये बड़ी भैंस है ये.
ये बड़ी भैंस है.
बरोबर.
देखो.
मित्रांनो क्वालिटी पाहिजे वाली.
क्वालिटी एक नंबर है.
ये कम से कम एक चौबीस पच्चीस लीटर दूध की भैंस है ये.
दोनों टाइम का देंगे आराम से.
हाँ दोनों टाइम का.
बरोबर.
पच्चीस लीटर दूध दोनों टाइम का.
हाँ.
तर असे
बारह बारह दस बारह लीटर एक टाइम का
अभी
एक टाइम का देंगे.
देंगी.
कितने जापे में ही है अभी?
ये अभी दूसरे जापे में.
दूसरे जापे में
दूसरे में,
दूसरे या
अभी.
दूसरे में जाते.
छह पड़ी है अभी.
छह दांत,
बरोबर.
अभी छह ही दांत है अभी.
दांत छह दांत है दोस्तों और
सही दाते का हे पहा मित्रांनो.
हाँ.
दूसरे जापे में.
अभी तो इतना बड़ा अडान होएगा इसका.
हाँ.
बरोबर.
ये भी अभी आठ दस दिन लेंगी.
आठ दस दिन लेगी.
बरोबर.
इस, ऐसा मामला कर देगी इसको बैठते नहीं आएंगे अभी.
बराबर.
बरोबर.
जब जलने पाएंगी.
हम्म.
तर
असल जात प्योर जात वाली भैंस पाड़ी है दूसरे जापे की.
बरं दुसऱ्या जापे की बिया.
हाँ.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी भरपूर म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत.
देखो
ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर तुम्ही येऊ शकतात.
म्हशींचा क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची.
मंडी में जोड़ नहीं है भैंस का अभी.
एक नंबर
नहीं,
हाँ
क्वालिटी ना.
एकदम जोरदार है.
एक नंबर पूरी मंडी अक्की अक्की मंडी की गारंटी देता ऐसी पर.
हमने देखा मंड, पूरी मंडी में जो हाँ तोड़नी है, एक नंबर क्वालिटी की भैंस है.
हाँ.
देखो दोस्तों जोरदार.
वो तुमने वो ले लिया ना एक टक्कर के वहाँ
हाँ
हाँ हाँ हाँ.
उनका उसका कुछ नहीं आता इन दोनों को.
उस हाँ
छोड़ के बनाते छोड़ के बनाते.
बराबर. देखो थोडं तो एक उसको.
छोड़ के बताओ.
हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
ये इस टाइम प्रेजेंट में ये इसकी जोड़ की मंडी है भैंस में
बरोबर.
नहीं
बरोबर.
अभी धुलिया मार्केट
दूध की गारंटी पच्चीस लीटर दूध दे रही
हे टॉप आहे ना एकदम.
हाँ।
देंगे।
गारंटी और क्या है और धोखे दिखाएंगे अगर जनी तो
देखो भैंस देखो।
हे पहा मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण.
और दांत में भी अभी छह दांत है अभी वाले।
छह ही दांत है और दूसरे जापे में
हाँ दूसरे जापे में चलेंगी अभी। देखो भैंस।
बघा मित्रांनो क्वालिटी म्हणजे क्वालिटी एकच नंबर क्वालिटीतली म्हैस
क्वालिटी पाहू शकता. कमीत कमी दोघा टाइमला मित्रांनो वीस बावीस लिटर दूध देणारी क्वालिटी पाहू शकता आपण. दुसऱ्या जापेला आहे. जर अशाच क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायचं तसं स्क्रीनवर आपला नंबर असतो. आपण मित्रांनो आपल्याशी कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी धुळे मार्केटमध्ये चोवीस घंटे या ठिकाणी दावा नसे तुम्ही कधी पण या चोवीस घंटे आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या म्हशी आपल्याला पाहायला भेटेल. आता पूर्ण दावणीमधील तुम्हाला प्रत्येक म्हशीची या ठिकाणी आपल्याला दुधाची गॅरंटी काय आहे संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली. जे आपण शेतकरी बांधवांना गोट्यामधून जर म्हशी घ्यायची असेल तर लवकर या मित्रांनो काल त्यांची गाडी आलेली. अशाच क्वालिटीच्या म्हशी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपण खरेदी करून देणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण शेडमध्ये भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तर या या ठिकाणी खरेदी करा. हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण.
इनको आठ आठ दिन का टाइम है, एक नंबर वाली जनेल है।
बरोबर एक नंबर वाली जण बाकी इसको आठ आठ दिन का टाइम है अभी. बरोबर.
ये बहुत भैंस है ना, दस लीटर एक टाइम को दूध देंगे।
बरोबर.
फुल संपूर्ण गॅरंटी देऊन आणि व्हिडिओ काढून आपण तुम्हाला खरेदी करून देणार एक नंबर क्वालिटीतल्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत तर नक्की आपण संपर्क करू शकता स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण बघू शकता. ही फक्त अं, वीस ते प- प- पंचवीस लिटर दुधाच्या आत देणारी म्हैस.